ॲडव्होकेट गोवाल पाडवी आपल्या नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे त्यांची ओळख, कोणी काही म्हणतं की गोवाल पाडवी कोण, पण गोवाल पाडवी हा एक सुशिक्षित तरुण उमेदवार आहे. ह्याच्यापूर्वी ह्याच्यापूर्वी सुद्धा फार निवडणुका होतात, त्या निवडणुकामध्ये नवनवीन चेहरे येतात, त्यांना ओळखा तरी लोक मतदान करतात आणि ते निवडून येतात. असे चांगले होतकरून अभ्यासू आणि तरुण आपल्याला उमेदवार लाभलेले आहे. हे ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या आदरणीय कार्याध्यक्ष दिलीप नाईक साहेब, आप पक्षाचे नेते अरविंद वळवी साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आदरणीय पक्षाचे अध्यक्ष गोटूभाऊ, इथे उपस्थित असलेले शरदचंद्र पवार गटाचे ईश्वर ईश्वरदादा आणि सर्वच, म्हणजे आता नाव घे घेण्यासारखे सगळेच आहे, माफ करा हा का उशीर होऊन जाईल. मंगेश दादा, विनायक दादा, पेमा दादा आहे, आरिफभाई, सगळेच म्हणजे अण्णा आहे, सर्वच म्हणजे महाविकास आघाडीमधले सर्वच घटक पक्ष आणि महाविकास आघाडीवर म्हणजे जे आपले नेत्यांची युती आहे त्या युतीचे सर्वच म्हणजे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच कार्यकर्ते. तुम्हा आम्हाला माहीतच आहे की महाविकास आघाडीतर्फे उमेदवार गोवाल पाडवी साहेब इथे आपल्याला भेटीसाठी आलेले आहे. बोलण्यासारखं भाषणासारखं खूप आहे, परंतु आपण मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये बघितलं तर आपल्या नवापूर तालुक्यामध्ये, आपल्या नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दहा वर्ष काम करणाऱ्या खासदार हेना गावित हे कधी आल्या का, हा विचार करायचा आहे. आपल्या तालुक्याच्या विकास नि तालुक्यासाठी त्यांनी खासदार निधीमध्ये आपल्याला किती निधी दिला हे सुद्धा बघणे गरजेचं आहे. तुम्ही आम्ही बघायला गेलो तर कधी आपल्या मतदारसंघामध्ये कधी येत नाही. इतर गोष्टी मणिपूर सारखे प्रश्न असतील, इतर प्रश्न असतील, आदिवासी समान नागरिक कायदा होऊ शकतो, केजरीवाल म्हणजे त्यांचं प्रत्येक ठिकाणी भाजपबद्दल बोलायचं झालं तर फार बोलण्यासारखं आहे, परंतु इथे आपल्याला उशीर बी झालेला आहे. नवापूर शहरातल्या मतदारांना भेटीगाठी करायची आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गोवाल पाडवी साहेब आलेले आहे. म्हणून आज आपल्याला पूर्ण शहरामध्ये म्हणजे मत मतदारांपर्यंत जायचे आहे, रॅली काढायची आहे. सगळ्यांनी म्हणजे थेटपर्यंत शेवटपर्यंत त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्याला मतदारांना आव्हान करायचं आहे की ह्यावेळेस जो आपला उमेदवार आहे आदरणीय गोवाल पाडवी साहेब, त्यांची उमेदवारी म्हणजे उमेदवारी झालेलीच आहे आणि त्यांची निशाणी सुद्धा हाताचा पंजा प्रत्येक प्रत्येक खेडोपाडी शहरामध्येच काय खेडोपाडी आपण पोहोचवायचं आहे. आणि प्रत्येकाने असं समजायचं की गोवाल पाडवी मीच उमेदवार म्हणून उभा आहे आणि मला मतदान करा.
कारण जोपर्यंत नवीन नेतृत्वाला आपण संधी देत नाही तोपर्यंत आपण पुढे येणार नाही. म्हणून काँग्रेस पक्षाने एक चांगला सुशिक्षित तरुण चेहरा, चांगला उमेदवार, प्रामाणिक असा उमेदवार दिलेला आहे. त्याच्यासाठी आपण झटून कामाला लागायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या नेतृत्वावर ही निवडणूक आपल्याला लोकसभेची निवडून दाखवायची आहे. तुम्हा आम्हाला जिल्ह्याचं किंवा मतदारसंघाचं म्हणजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचं वातावरण फार एकदम पॉझिटिव्ह आहे. जिथे आपण शिरपूर म्हणजे चार, चार मतदारसंघामध्ये चांगली परिस्थिती होती, नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये मागे आपण सत्तर हजार मायनस होतो. ह्यावेळी कमीत कमी फिफ्टी फिफ्टी होईल, शंभर टक्के होणार. आणि शिरपूरमध्ये जे चाळीस हजारचा मायनस होता माझ्या मते तिथे सुद्धा फिफ्टी फिफ्टी होईल. आणि आपल्या तालुक्याने, साक्री तालुक्याने सगळ्यात जास्त लीड दिला तर गोवाल दादा आपला विजय. आतून सुद्धा त्यांचे लोक फार नाराज आहे, अतिशय नाराज आहे, मी काही ते सांगणार नाही. तर ते सुद्धा आपल्याला निश्चितपणे त्यांनी काही बोलावं, काही सांगावं, काही आरोप लावावे, ते आरोपाला आम्ही पण सामोरे जायला तयार आहोत. त्यांना उत्तर तोडीस तोड उत्तर द्यायला बी आम्ही सुद्धा समर्थ आहोत, पण बोलत नाही. म्हणून पुन्हा पुनश्च एक कार्यकर्त्यांना मला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता, आपच्या कार्यकर्ते असतील, आज आपण बघायला गेलो म्हणजे भाजपला फक्त घरातोळामध्ये या आदरणीय शरद पवार साहेबांनी पक्ष उभारला, त्यांच्या याच्यामध्ये फाटाफूट केली, पक्ष फोडला. आदरणीय उद्धव बाळासाहेब जे आदरणीय ज्येष्ठ नेते बाळासाहेब ठाकरे यांनी जो म्हणजे मेहनत रक्ताचे या मेहनतीतून पक्ष स्थापन केला शिवसेना, तो ते त्यांनी प्रयत्न केला. आणि आपण काल परवा बघितलं केजरीवाल साहेबांना काही नसताना त्यांचे हजारो कोटी, सत्तर सत्तर हजार कोटी, एक लाख हजार कोटी, काही जे आकडे आपल्याला माहित नाही, एवढा भ्रष्टाचार पंतप्रधान आरोप करतात, तिथे, तिथे त्यांना काही होत नाही. काय काही नसताना केजरीवाल साहेबांना आपण बघितलं की जेलमध्ये ठेवून दिलेलं आहे. म्हणजे काही झालं म्हणजे महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्याला काही झालं, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, त्याच्यामध्ये अडकवायचं, त्याला बदनाम करायचं, जेलमध्ये टाकायचं, हाच त्यांचा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्हाला आम्हा सर्वांना विनंती करतो, जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही भाषणामध्ये बोलूच, परंतु परत एकदा मी प्र-, प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणतो की आपणच स्वतः गौरव पाडी समजून देऊन प्रत्येक गावामध्ये आदरणीय म्हणजे ते आता एक महिना राहिला आहे, प्रत्येक गावामध्ये पोहोचू शकणार नाही, परंतु मोठमोठ्या शहरामध्ये जातील, म्हणजे जिथे बाजारपेठेचे गाव आहे तिथे जाण्याचा प्रयत्न करतील. प्रत्येकाला अपेक्षा असते की उमेदवार आपल्याकडे यायला पाहिजे, आम्ही.